आपल्या घरच्या आंब्याला आंब लागल्यात नाही, पण थोड्या प्रमाणात येतं, जास्त काही आंब नाही तर घेऊन जावं आणि जेवणाबरोबर एका आंब्याच्या फोडी कराव्या, हळद मीठ लावलेल्या. आपण पहिल्यांदा सगळ्यात आज वाटण करून घेऊ. इकडं मी खोबरं घेतलंय खिसलेलं एक 3 चमचे, एक मोठा चमचा तीळ घेतले. कोथिंबीर घ्यायची आपल्याला, पण हे थोडं वाटून झाल्यानंतर कोथिंबीर टाकायची. थोडं थोडं पाणी घालून वाटण करायचे. कोथिंबीर आणि लसूण वाटण करून घेऊ. तर आपण 2 टमाटे आणि 2 कांदे घेतलेत. कांदे चिरून घेऊ आणि टमाटे पण चिरून घेऊ. तर मी कांदा चिरून घेतलाय बारीक, टमाटा मोठं मोठं चिरलंय, लसूण थोडासा वाटणात घेतलाय, थोडा बारीक चिरून घेतलाय. तर सगळ्यात पहिला आता चूल पेटवून घेऊ.
चूल चांगली पेटली आहे आपली, कढई ठेवून घेऊ आणि तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालू. थोडा चिरलेला लसूण आणि कांदा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडा मऊ झाला की आपल्याला हे वाटण घालायचं आणि वाटण आपलं चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून घेतलाय मसाला आपला वाटलेला. आता थोडासा कढीपत्ता घालू आणि ह्याच्यात आपण तिखट घालू चवीपुरतं. परत एकदा मिसळून घ्यायचं चांगलं. आणि आता आपण काय करायचं, तिखट मिसळलं की हे वाटणातलं पाणी काढलेलं आहे ते घालायचं आणि परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतला. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकू आणि चिरलेला टमाटा. परत एकदा ह्याला परतून घेऊ थोडं. आणि आपल्याला जेवढं जशी भाजी पाहिजे तशा हिशोबाने आता पाणी घालायचं. घरात भाजीला काही नसलं तर असं पटकन काहीतरी करायचं, त्यासाठी ही भाजी कशी वाटते तुम्हाला?
तर भाजी शिजते आपली तोपर्यंत आपण इकडे कैरीचं लोणचं करायचं. तर एक कैरी घेतली, कट करून घेऊ आपण. लोणचं म्हणजे आपण जास्त दिवस टिकणार नाही. कवळे आहेत अजून आपल्या कैऱ्या, फक्त चटपटीत 1-2 दिवसापुरतं. तर फोडी करून झालेत छोट्या छोट्या, वाटीत काढून घेते. त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद. चांगलं मिसळून ठेवायचं असं. हळद आणि मीठ लावून कैरी ठेवली आणि इकडं आपण तेल घालून घेऊ. कैरी थोडीच घेतली मी, त्याच्यामुळे तेल पण थोडंच घेते. आता ही गरम करायला चुलीत ठेवते. तर आपली कैरी बारीक चिरून घेऊस तर भाजी पण इकडे तयार झाली आणि भाजीला रंग बघा कसा आलाय. खाली काढून घेऊ. आणि तेलाचं गरम करायला ठेवू. आरावर ठेवलंय मी. तेल गरम झालंय, मोहरी घालू, जिरं, हिंग, फोडणी आपली चांगली चरचर करायला लागली. आता आपण घालून घेऊ फोडींवर. झालं आपलं कैरीचं लोणचं पण तयार, 1-2 दिवसासाठी फक्त. तर आपलं आजचं ताट तयार आहे. तुम्हाला भाजीला घरात काही नसलं तर अशी भाजी करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.